माझी गाडी माझा नेता इथं आहे असं. तेव्हा आता केशवराज महाराज यांनी तर सगळ्यांचाच मार्ग सुकर केलेला आहे. ते ते आमच्या बरोबरच आहे. हा, पहिल्यापासून. म्हणजे त्यांनी लोकसभेलाच सांगितलं की मी तुमच्या बरोबर आहे आणि ते कायमच ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे मित्र, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचे मित्र.
नमस्कार. आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर सादर करीत आहे आपल्या यूट्यूबवर माझी गाडी माझा नेता. माझी गाडी माझा नेता, नेत्यांचे अंतर्मन उलगडणारा कार्यक्रम. चला राजकीय नेत्यांनो, आपल्या कार्यकर्त्यांना बोलक करा, संपर्क करा. रत्नाकर औसेकर, 9890398788 ला संपर्क करा.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
सकाळचा भोंगा. मित्रांनो, 2 दिवस जरा प्रकृती थोडी कमी जास्त होती, त्यामुळं मी तुम्हाला यूट्यूब नाही देऊ शकलो मित्रांनो. आणि आजचा विषय जो मी माझ्या यूट्यूबला घेतलेला आहे सकाळच्या भोंग्याला, की देवेंद्र देवेंद्र करा नष्ट वृत्ती अभद्र. देवेंद्रजी, करा नष्ट वृत्ती अभद्र. काय झालं या महाराष्ट्राला? आता बीडचा बिहार झाला का म्हणलं की राग यायला लागलेला आहे. आमच्या बीडला बदनाम करू नका, महाराष्ट्राला बदनाम करू नका. आणि महाराष्ट्रात जे काही दररोज प्रकार आपण ऐकतोय, मन सुन्न करणारी घटना आहे संतोष देशमुखच्या हत्येची. एवढ्या क्रूरपणे या कलियुगात अशी हत्या होऊ शकते. संभाजीराजेंचा मृत्यू आपण पुस्तकात वाचतो, ऐकतो, कोणीतरी सांगतं, कहाणी सांगतं की अशा पद्धतीने मारलं, तशा पद्धतीने, पण ही तेवढ्या पद्धतीची क्रूर हत्या. काल आमदार सुरेश धस असतील, आमदार मुंदडा ज्यावेळेस त्यांच्याच मतदारसंघातल्या सांगायला लागल्या त्या कहाण्या, तर अंगावर काटा यायला लागला मित्रांनो, अत्यंत क्लेशदायक वाटायला लागलं. आणि एवढी दहशत त्या परळी शहरात, एवढी दहशत त्या बीड जिल्ह्यात. आपण खरंच महाराष्ट्रात राहतोत का? आपण खरंच लोकशाहीत राहतोय का? का शासकीय यंत्रणा आणि राजकारण्यांचं एवढं साटलोट आहे का की 3-3 टर्म सरपंच राहिलेल्या एका तरुणाला या पद्धतीनं निघृणपणे त्याची हत्या होते? हे अत्यंत क्लेशदायक आहे. संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देश हादरलेला या घटनेत. मन सुन्न करणारी घटना आहे. आणि देवेंद्रजींनी सांगितले की मी एकालाही सोडणार नाही. देवेंद्रजी सोडूच नका. तर आम्हाला असं आमचा अंतर्मनाचा आवाज सांगतोय की एकाला सोडून सगळ्याला धरणार. या सगळ्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे? या सगळ्यांचा पाठीराखा कोण आहे? सगळ्यांना अभय देणारा कोण आहे? तो शोधला पाहिजे. आणि तो शोधण्याचं काम देवेंद्रजींचं आहे. आणि कोण आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. बच्चा बच्चा मुलगा सांगू शकतो, लहान लहान मुलं सांगू शकतात की यांच्या पाठीशी आका कोण आहे, यांच्या पाठीशी पाठीराखा कोण आहे आणि यांना अभय कोण देत आहे. काल देवेंद्रजींनी स्पष्ट सांगितलं की भाजपच्या असो, काँग्रेसच्या असो, कुणाचे असो, आपण लोकांनी जर त्यांना सपोर्ट नाही केला, गुंड प्रवृत्तीला जर आपण लोकांनी त्यांना नाही पाठीशी घातलं तर अशा घटना घडणारच नाहीत. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या इतिहासामधलं पहिलं एवढं मॅन्डेट, एवढं प्रचंड बहुमत पहिल्या सुरू मिळालेलं आहे या भारतीय जनता पार्टीला आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत बंधू. आणि त्यांच्यासमोर हे पहिल्याच हिवाळी अधिवेशनात अशा पद्धतीच्या घटना ज्यावेळेस नजरेसमोर यायला लागल्या तर आता यापुढे वाटतं की देवेंद्रजी तुम्ही म्हणताय की मी एकालाही सोडणार नाही, लोक म्हणतात एकाला सोडून सगळ्याला धरणार का?
तुम्हाला युती धर्म टिकवायचा म्हणून तुम्ही कोणाला पाठीशी घालणार का? काही प्रवृत्ती अशीच वाढत जाणार आहे, याचा परिपाक होणार आहे. काल संदीप क्षीरसागर आमदार ज्यावेळेस सभागृहात बोलत होते, त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे ती भीती जाणवत होती की आणि ते वारंवार सांगत होते की अध्यक्ष महोदय, हे अधिवेशन संपल्यानंतर आमच्या जिल्ह्याची काय अवस्था होणार आहे <clears throat> हे परमेश्वरच जाणो. एवढी भयानक परिस्थिती बीड जिल्ह्यात आहे का? आणि मी एखाद्या जिल्ह्यावर दोषारोप देऊ इच्छित नाही, पण या सगळ्या गुंडगिरीला, या सगळ्या भ्रष्टाचाराला, या सगळ्या वाळू माफियांना, या सगळ्या काल सांगण्यात आलं ना, सुरेश धस सांगत होते की 350 हायवा रोज वाळू उपसली जाते, ना पावती ना सपाटी ना काही नाही, सरकारला एक पैशाचा मोबदला नाही. कुणाच्या गच्यात चाललंय? करोडो रुपयाचे आर्थिक व्यवहार हे व्हायला लागलेले आहेत. आणि याला पाठीराखा कोण आहे, याचा आका कोण आहे, याला पाठबळ देणारा कोण आहे, हे शोधणं ही काळाची गरज आहे बंधूंनो. म्हणून माझं देवेंद्रजीला सांगणे की देवेंद्रजी, म्हणून मी टायटल घेतलेलं आहे बंधूंनो, माझा विषय नाही मी सोडत की देवेंद्र नष्ट करा वृत्ती अभद्र. ही अभद्र वृत्ती आहे. सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता, हे दुष्टचक्र आहे. आणि याला सगळं शासकीय यंत्रणा सुद्धा आजकाल म्हणजे आता मला तर काल असं जाणवलं की आता जर धमकी द्यायची असतील अधिकाऱ्याला, वरिष्ठांना, बघ गपचूप काम कर नाही तर तुला बीड जिल्ह्यात बदली करीन. पूर्वी कसं व्हायचं, काम जर नाही केलं एखाद्या अधिकाऱ्याने तर तो वरिष्ठ त्याला म्हणायचा काम व्यवस्थित कर नाही तर तुझी गडचिरोलीला बदली करीन. आता गडचिरोली म्हणायचं नाही का, आता बीड म्हणा. कारण कोणताही चांगला अधिकारी, कोणताही कर्तव्यनिष्ठ अधिकारी यापुढे बीड जिल्ह्यात पोस्टिंग घ्यायला तयार होईल का, हा प्रश्न माझ्यासमोर निर्माण. हे माझं वैयक्तिक मत आहे मित्रांनो, हे मी काही कुठल्या पक्षाचं बोलत नाही, मी कुणाचा प्रवक्ता नाही, मी कुणाचा नेता नाही, माझा कोणी नेता नाही, मी कुणाचा वक्ता नाही. हे माझं स्वतःचं वैयक्तिक मत मी तुमच्यासमोर माझ्या युट्यूबच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेतला आपल्याला अधिकार दिलाय त्या अधिकार बजावून मी माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याअंतर्गत लोकशाही मार्गाने मी माझं मत व्यक्त करतोय. माझं मत कित्येकांना पटेल या कित्येकांना न पटेल हे मी सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाची मतं वेगळी असतात. पण माझं असं मत आहे की जोपर्यंत ह्या राजकारणामधला भ्रष्टाचार संपत नाही, जोपर्यंत ह्या राजकारणामधली गुंडगिरी संपत नाही, सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता हे दुष्ट चक्र संपत नाही, तोपर्यंत अशा घटना वारंवार घडत राहणार आहेत, वारंवार घडत राहणार आहेत.
परभणीतली घटना, त्याला कोण जबाबदार आहे? आज मुख्यमंत्री परभणीतल्या घटनेबद्दल, मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुखाच्या हत्येबद्दल आपलं निवेदन देणार. आणि आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून हीच अपेक्षा आहे की मुख्यमंत्री साहेब अगदी निष्पक्ष पद्धतीनं आपण याची चौकशी करा, कुणालाही पाठीशी घालू नका. आपण जे बोललात, सुरेश धस, आमदार सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे, ते आम्हाला समाधान वाटलं की देवेंद्रजी म्हणाले की मी एकालाही सोडणार नाही, पण अंतर्मनात भीती वाटती, एकाला सोडून मी सगळ्याला धरणार का? मित्रांनो, ही क्रूर हत्या आहे. आता अनेक शहरामध्ये बंद मोर्चे सुरू झालेले आहेत की या अभद्र वृत्तीला गाडण्यासाठी, या अभद्र वृत्तीला नष्ट करण्यासाठी देवेंद्रजींना आता तिसरा नेत्र उघडावा लागणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण आमचा युती धर्म पाळायचा, सरकारमध्ये सहभागी, सत्तेत सहभागी म्हणून तुम्ही कुणा कुणाला पाठीशी घालणार? अशा कितीतरी प्रवृत्ती आहेत. आज या सत्ताधारीमध्ये सुद्धा कितीतरी आमदारावर अनेक केसेस आहेत. मग गुंडशाही, झुंडशाही हे राजकारण आहे. मन सुन्न कर होत आहे. मला अनेकांचे फोन आले, म्हणजे दादा तुम्ही, पण माझी 2 दिवस प्रकृती बरी नसल्यामुळे मी बोलू नाही शकलो मित्रांनो. पण मला एक असं वाटतंय की ह्या सध्या जे काही आपण बातम्या पाहतो, सध्या जे ते बीड जिल्ह्यातली दहशत आपण बघतोय, सामान्य माणूस परेशान आहे. राजकारणी लोक एकमेकाची कार्यालय फोडण्यात व्यस्त आहेत. भाजपवाले फोडतायत काँग्रेसचं कार्यालय, काँग्रेसवाले करतायत धक्काबुक्की. आता तर त्याच्यामध्ये राहुल गांधी सुद्धा सामील व्हायला लागले. काय चाललंय हे राजकारण? कुठल्याच देशाला चाललेलं आहे तर असंच होतं यापूर्वी राजकारण. आणि खरे विकासाचे प्रश्न बाजूला राहिले. या अधिवेशनामध्ये विकासाच्या प्रश्नाविषयी चर्चा कमी आणि क्राईम बद्दल चर्चा जास्त व्हायला लागल्यात मित्रांनो. ही शोकांतिका या महाराष्ट्रासाठी. असे कोणते ठोस निर्णय झालेले आहेत एवढे सांगा मला या अधिवेशनामध्ये. असे कोणते निर्णय झालेले आहेत? चर्चा हे वेगळ्याच चाललेल्या आहेत. किती विकास कामाला गती देण्यात आली, किती विकास कामावर चर्चा झाल्या? सामान्य माणूस परेशान आहे. सामान्य माणूस विचार करतोय की हे जर असंच चालणार असेल म्हणून म्हणावं लागलेलं आहे की देवेंद्रजी, आता आपल्याला तिसरा नेत्र उघडावं लागणार आहे. आता आपल्याला निष्पक्षपणे याची चौकशी करून कुणालाही पाठीशी न घालता त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड शोधून काढणे, त्याच्या पाठीमाग कोण राजकीय नेता आहे त्याला शोधून काढणे. आणि आव्हाड तर अगदी तळमळीनं बोलतायत, आव्हाडांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. जितेंद्र आव्हाडांनी ज्या पद्धतीने ही घटना सभागृहामध्ये सांगितली ते दूरदर्शनवर पाहताना मन हेलावून गेलं. आणि या हत्येमध्ये जात घुसडल्या चालली, या हत्येला जातीय रंग देण्याचा प्रयत्न सुरू झाला. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही हत्या जातीवादातून ही हत्या नाहीच आहे, ही हत्या जातीवादातून नाही, ही हत्या दुष्ट प्रवृत्ती अपप्रवृत्तीतून आहे. ही भ्रष्टाचाराच्या खंडणीच्या वसुलीमधून झालेली ही हत्या आहे असं सर्वसामान्य सर्व वर्तमानपत्र, सर्व वृत्तवाहिन्या आणि सर्व काही राजकीय विश्लेषक सांगतायत की ही हत्याला जातीय रंग देऊ नका. कोणीतरी त्यावर जातीयतेची पोळी भाजण्याचा जर कोणी उद्योग करत असेल ते अत्यंत चुकीचं आहे. एका निष्पाप सरपंचांचा बळी गेलेला आहे, एका निष्पाप सरपंचाचा जीव गेलेला आहे, त्याला क्रूर पद्धतीने मारण्यात आलेलं आहे. मित्रांनो, कितीतरी जखमा त्याच्या की एक इंच सुद्धा जागा त्याच्या शरीरात शिल्लक ठेवली की ज्या ठिकाणी त्याला मार लागलेला नाही. सलग 3 तास अगदी निर्मनुष्यपणे, म्हणजे त्या माणसातला राक्षस जागा झाला होता का मारणाऱ्यांच्या, का कदाचित ते नशेमध्ये होते का, आपण काय करतो याचं सुद्धा भान त्यांना नव्हतं. त्यांना पाणी मागितलं तर त्याला काय दिलं हे काल सभागृहात जाहीर आमदारांनी सांगितलेलं आहे त्यांच्याच पक्षाच्या. ही शोकांतिका आहे महाराष्ट्रासाठी. म्हणून कुठं नेऊन ठेवताय आपला महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवताय हे आपला सुजलाम सुफलाम महाराष्ट्र. आता परराज्यातल्या विद्यार्थ्यांनी इथं शिकायला येण्यासाठी आता 10-10 विचार करावा लागेल का असं वाटायला लागलेलं आहे. आता परराज्यातून जे अनेक कामगार या ठिकाणी कामाला येतात ते सुद्धा आता दहशतीमध्ये असतील का असं वाटायला लागलेलं आहे. जे काही उद्योग या महाराष्ट्रामध्ये यायसाठी विचार करत होते ते आता विचार करतायत का आता, का यापुढे या जिल्ह्यांना जायचं का नाही, या जिल्ह्यात एखादे प्रोजेक्ट आणायचं का नाही याचा सुद्धा विचार ते प्रोजेक्ट मॅनेजर करतील किंवा त्या कंपन्या करतील आणि तिथल्या तरुणांच्या हाताचं काम निघून जाईल. याला एकमेव कारण दरिद्री, गरिबी, कुठलाही उद्योग नाही, तरुणांच्या हाताला काम नाही, गुटखा, दारू, गुंडगिरी आणि लवकरात लवकर श्रीमंत होण्याचा झालेला हव्यास यामधून निर्माण होत असलेल्या, येत असलेल्या कंपन्या आणि त्या कंपन्यामधून खंडणी वसूल करून आपली घरं भरणे. कारण ज्या काल सांगण्यात आलं की ज्याच्या घरावर पत्रे नाहीत त्याच्याकडे स्कॉर्पिओ आहे. मग ही स्कॉर्पिओ आली कुठून, मग ह्या गाड्या आल्या कुठून?
एका रात्रीत तो श्रीमंत होतो कसा? कशा पद्धतीने त्या ठिकाणी वाळूचे ठेके चाललेले आहेत, कशा पद्धतीने तिथं भ्रष्टाचार फोफावलेला आहे, कशा पद्धतीने गुंडगिरी चाललेली आहे, कशा पद्धतीने एकच मास्टर माइंड संपूर्ण जिल्हा चालवतोय की त्या अधिकाऱ्यांच्या बदल्यात त्या अधिकाऱ्यांची पोस्टिंग सुद्धा तो एक व्यक्ती करतोय. याच्या पाठीशी कोण आहे? याच्या पाठीशी जर राजकीय वरदहस्त नसेल तर तो व्यक्ती असं करू शकत नाही, असं जाहीरपणे काल देवेंद्रजींनी आपल्या स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे, पहिल्या स्टेटमेंटमध्ये. म्हणून सर्वांनी सावध होण्याची गरज आहे. महाराष्ट्र सुन्न झालेल्या या घटनेला, परभणीची घटना, त्या युवकाचा मृत्यू कसा झाला, मस्साजोगच्या सरपंचाची घटना, त्याची सगळी कहाणी आता दररोज प्रत्येक युट्यूब चॅनलवाले असतील किंवा टीव्ही चॅनलवाले असतील हे रंगून रंगून सांगतायत. कोणी काही त्याला अजून थोडं तिकीट मध्ये लावतायत की अशा पद्धतीने झालं, तशा पद्धतीने झालं. पोस्टमार्टम रिपोर्ट वेगळे सांगतायत, पण त्या कहाण्या रंगवल्या चालल्यात. पण ह्या कहाण्या ऐकण्यापुरत्या ठीक आहेत, पण हे गोष्ट म्हणून स्टोरी म्हणून ठीक आहे, पण ज्यावेळेस त्या प्रत्यक्ष त्या तरुणाच्या जीवावर ही गोष्ट बेतत असेल त्याचे काय हाल झाले असतील, अक्षरशः सुरेश धस किंवा आमदार मुंदडा सांगत असताना अंगावर काटा येत होता. आणि मी काल मानलं आपल्या जितेंद्र आव्हाड साहेबांना की आव्हाड साहेबांनी ज्यावेळेस आपल्या भावना व्यक्त केल्या, अक्षरशः आमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं मित्रांनो, की असं होऊ शकतं आपल्या जवळच्या बीड जिल्ह्यामध्ये, असं होऊ शकतं. आज तरुणांना गरज आहे कामाची, रोजगाराची. तुम्ही जर या तरुणांना असं मोकाट सोडलं, या तरुणांना जर मोकाट सोडलं तर माझं तर मत आहे की तरुणांना मोकाट सोडलं यापेक्षा भयानक परिस्थिती निर्माण होईल. म्हणून यासाठी जेवढे काही देवेंद्रजी तुम्ही आता मोठा मेगा प्लॅन, तुम्ही लाडक्या बहिणीचं बघितलंय, तुम्ही लाडक्या सगळे तुमचे लाडके आहेत, आता या लाडक्या तरुणांसाठी तुम्हाला काहीतरी करावं लागणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुंबई आणि दिल्लीमध्ये असलेल्या कंपन्यांना निमंत्रित करावं लागणार आहे आणि प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किमान दरवर्षी एक रोजगार कॅम्प, तुम्ही जशी लाडकी बहीण योजना काढली तशी एक रोजगार कॅम्प मुख्यमंत्री लाडक्या तरुणांसाठी योजना काढा की मुख्यमंत्री रोजगार योजना, आणि ज्यामधून कमीत कमी 200 ते 500 कंपन्यांचे स्टॉल त्या शहरामध्ये लागावे आणि त्या ठिकाणाहून ताबडतोब सकाळी इंटरव्ह्यू दिला तर दुपारी त्याच्यावर निर्णय होऊन 5 वाजता त्याच्यामध्ये हातात लेटर दिलं पाहिजे की तू आता उद्यापासून कामावर जॉईन हो. अशा जर तुम्ही प्रत्येक जिल्ह्यातल्या किमान 1000 तरुणांना जर रोजगार दिला तर कुठंतरी ही प्रवृत्ती नष्ट होऊन महाराष्ट्र खऱ्या अर्थानं तुमच्या स्वप्नातला महाराष्ट्र, तुमच्या मनातला महाराष्ट्र, सुजलाम सुफलाम घडणारा महाराष्ट्र जर घडवायचा असेल, आज गरज आहे सगळ्यात महत्वाच्या अशा फुकटचे पैसे वाटण्यापेक्षा, फुकटचे पैसे वाटा आहे ठीक आहे, तुमच्याकडे आहेत तोपर्यंत तुम्ही वाटतात, चांगली गोष्ट आहे, लाडक्या बहिणी खुश झाल्या, सगळे खुश व्हायला, पण आता तरुणांसाठी तुम्ही ह्या नुसत्या जे काही नुसत्या पगारीच्या घोषणा करून चालणार नाही, तर तरुणांना कामाला झुपावं लागेल, त्यांचं लक्ष कामामध्ये केंद्रित करावं लागेल की जेणेकरून प्रत्येक शहरामधल्या आणि सर्वांसाठी जागा निर्माण केल्या पाहिजेत, वॉचमन पासून MBA MTech झालेल्या इंजिनियर पर्यंत, तर सगळ्यांना रोजगार मिळेल आणि याच्यातून क्राईम कमी होईल. आणि जर क्राईम कमी झाला तर आपोआपच महाराष्ट्रात काहीतरी सुजलाम सुफलाम घडू शकतं. म्हणून माझं देवेंद्रजींना एक खास युट्यूबवर आज मी आव्हान करतोय की देवेंद्रजी तुम्ही काहीतरी घोषणा करा की तरुणांसाठी रोजगार योजना, की जी योजना दरवर्षी किमान 15 ऑगस्टचा मुहूर्त घ्या, 26 जानेवारीचा मुहूर्त घ्या, की त्या दिवशी प्रत्येक शहरामध्ये ही सगळी कंपन्या आपापले स्टॉल घेऊन जातील. ज्या कंपन्यांना व्हॅकंट पोस्ट आहे, ज्या कंपन्या जागा रिकाम्या आहेत, त्या ठिकाणी तरुणांना रोजगार द्यायचा जर आपण उद्योग निर्माण केला का, कारण मराठवाड्यातल्या तरुणांना आज गरज आहे रोजगाराची. मराठवाड्यात आज रोजगार नाहीये. शेतकऱ्याच्या मुलांच्या घरी आज लग्नाचा प्रश्न निर्माण झाला, शेतकऱ्याच्या मुलांची लग्न होत नाहीत आणि शेतीकडे तरुण वळायला तयार नाही, कारण त्याला या छंदीपंदी जीवन आणि हातामध्ये असलेला मोबाईल स्वस्थ बसू देत नाही. आता मस्साजोगच्या सरपंचाची घटना, एक पोस्ट व्हायरल केली म्हणजे सोशल मीडियाचा इफेक्ट किती जबरदस्त आहे हे याच्या घटनेतून आपल्याला कळतंय. आणि बीड जिल्ह्यात तर म्हणे ही फॅशन झालेली, कुठला तरी एक प्रायव्हेट मारामारीचा व्हिडिओ डाउनलोड करायचा, ते व्हायरल करायचा, एकमेकाची बदनामी करायची. याच्यातून साधणारे काय? फक्त माझी बदनामी का केली, माझं काय इम्प्रेशन आहे, माझी कॉलर ताट का, माझी कॉलर कमी झाली, माझं प्रभाव कमी होण्यासाठी हा व्हिडिओ टाकला म्हणून त्याला मारलं. घटना किती छोटी आहे. मारामारीचा व्हिडिओ का डाउनलोड केला म्हणून त्याच्या एवढी निघनात त्याचे अनेक संभाषण आपल्या मोबाईलवर सोशल मीडियावर फिरतात की कशा पद्धतीने आधी संभाषण झालं. शून्य करणाऱ्या घटना आहेत आणि यावर जालिम उपाय शोधला पाहिजे. आणि देवेंद्रजीला तर माझं पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की देवेंद्रजी तुम्ही खरंच तिसरा नेत्र उघडा आणि आपण जे बोललेलं आहात की मी एकालाही सोडणार नाही, हे खरं करा. आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोर्चे, आंदोलनं, निषेध, मूकमोर्चे अशा निघण्याच्या तयारीत आहे.
तर कालच माझ्याकडे रेकॉर्डिंगला इथल्या आमच्या लातूर जिल्ह्यातल्या रेणापूरमध्ये आक्रोश मोर्चा काढणार आहेत 27 तारखेला. हा आक्रोश मोर्चात सामील व्हा म्हणून काल माझ्याकडे रेकॉर्डिंगला माझ्या स्टुडिओमध्ये काही रेणापूरचे लोक आले होते. म्हणलं कशासाठी आक्रोश मोर्चा काढायचा आहे? तर त्यांनी सांगितलं, म्हणले दादा आम्ही ह्याचा निषेध व्यक्त करतोय की कुठेतरी कठोर शिक्षा झाली पाहिजे ज्यांनी हे प्रकरण घडवलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या कुटुंबावर हे बीतलेलं आहे, ज्या संतोष देशमुख या तरुणाच्या कुटुंबाला महाराष्ट्र सरकारमध्ये त्या कुटुंबातल्या कुणातरी एकाला शासकीय नोकरीमध्ये समावेश करून त्याच्या कुटुंबाला स्थैर्य देणं आता काळाची गरज आहे. कारण लहान लहान लेकरं आहेत, शिकायला दहावीला मुलगी आहे, त्यांच्या कुटुंबाचा कोणी विचार केला का? मन सुन्न करणाऱ्या ह्या घटना आहेत मित्रांनो. खरं तर ह्या घटनेबद्दल किंवा आजचा व्हिडिओ न करावा लागला असतं तर बरं झालं असतं, कुठेतरी चांगल्या विषयात आपण हात घातला असता असंही मला वाटतंय मित्रांनो. पण मला राहवत नाही, राहवत नाही मी, कारण सारख्या आपण न्यूज पाहतो, आपण बातम्या वाचतो, आपण पेपर वाचतो आणि त्यामधून घटना आपल्या कामावर येतात, कानावर येतात आणि आपण चर्चा करतो. मग गार्डनमध्ये फिरताना, स्टेडियमवर आपण मित्रात बसतो, त्या ठिकाणी त्या चर्चा, अरे रे काय निघृणपणे मारलं, काय क्रूर, म्हणजे हे ऐकून मला वाटलं की आज आपण बोललंच पाहिजे मित्रांनो. म्हणून देवेंद्रजीला माझं सांगले की देवेंद्रजी, देवेंद्र, मी पुन्हा माझं टायटल नाही सोडत, देवेंद्र नष्ट करा वृत्ती अभद्र. ही अभद्र वृत्ती आहे, ही कुठेतरी महाराष्ट्राला काळीमा फासणारी वृत्ती आहे, कुठेतरी महाराष्ट्र बिहारकडे घेऊन जाणारी वृत्ती आहे, कुठेतरी महाराष्ट्रातला क्राईम रेट कमी करण्यासाठी देवेंद्रजीला कडक पावलं उचलावी लागतील, प्रशासन सज्ज करावं लागेल आणि यापुढे कुणी अशी वृत्ती करण्याचं धाडस करणार नाही याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांना घ्यावी लागेल मित्रांनो. कारण त्याच्या मागचा मास्टर माइंड शोधणे हे फार मोठी कसब मुख्यमंत्र्यांची आहे आणि त्यामध्ये नक्कीच देवेंद्रजी यशस्वी होतील. आणि या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं की मुख्यमंत्री लाभला की जो बोलतो तो करतो. त्यांनी जे बोललेले की मी एकालाही सोडणार नाही, मग तो कोणत्या पक्षाचा असो, कोणत्या जातीचा असो, कोणत्या धर्माचा असो, कोणत्या झेंड्याचा असो, मी नाही सोडणार, ही वृत्ती खरी करून दाखवावी लागेल. आणि हीच चॅलेंज आमच्या देवेंद्र भाऊ समोर आहे. म्हणून सगळ्या लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. संतोष देशमुखची पत्नी ही देवेंद्रजी तुमची लाडकी बहीण आहे. मग या लाडक्या बहिणीला तुम्ही असं वाऱ्यावर सोडू नका. या लाडक्या बहिणीला 1500 रुपयापेक्षा, 2100 रुपयापेक्षा त्या लाडक्या बहिणीला आज संरक्षणाची गरज आहे. म्हणून या महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रीयन माणसाच्या व्यक्तीनं आम्ही देवेंद्रजीला असा एक आग्रह करतो की देवेंद्रजी, तुम्ही जे बोलला ते करून दाखवा की मी एकालाही सोडणार नाही, पण असं होऊ नये की एकाला सोडून मी सगळ्याला धरणार, असं करू नका. यामधून काहीतरी एक तुमच्या कृतीमधून हे सिद्ध करून दाखवा की जो बोलतो तो करतो, त्याचंच नाव देवेंद्र फडणवीस. म्हणून फडणवीस साहेब, तुम्हाला तेवढी शक्ती मिळो एवढ्या शुभकामना मी देतो. आणि आपण आज काय बोलता याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आम्ही लक्ष ठेवून आहोत. बघूया आपण काय बोलतात, याच्यावर काय पुढे निर्णय होतो आणि खरंच याच्या मागचा मास्टर माइंड, खरंच याच्या मागचा आकाश शोधण्यामध्ये आपल्याला कितपत यश येतं, ज्यामध्येच आपली कसब लागणार आहे. म्हणून पुन्हा एकदा माझं टायटल नाही सोडलं की देवेंद्र नष्ट करा वृत्ती अभद्र. नमस्कार.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.